मला माहित नाही धम्म प्रसारासाठी काय करावं हे सांगण्याची माझी पात्रता आहे का नाही. मी हिंदू धर्मातला, मराठा समाजातला आहे, तरी आज मी धम्मावर बोलतो म्हणजे धम्माचा ग्रेटनेस काय बघा. एका ठिकाणी डॉक्टर आ. साळुंके म्हणतात की फुलाचा सुगंध कुणावर लादता येतो का हो? जो कोणी त्या सुगंधाच्या संपर्कात येतो तो आपोआप प्रसन्न होतो, मन त्याचं प्रफुल्लित होतं. तसं धम्माचं आहे. धम्म आपोआप तुम्हाला प्रसन्न करतो. फक्त एक मला सांगावंच वाटतं की कट्टर आणि आग्रही स्वर टाळा सगळ्यांनी. कट्टरता टाळा. जो कट्टर असतो तो बौद्ध नसतो, जो बौद्ध असतो तो कट्टर नसतो. तथागत बुद्धांची जी शैली आहे ना, की ते हळूवारपणे ते समोरच्याला पटवून देतात आपलं म्हणणं, ती आपल्यात विनवायचा आपण प्रयत्न करूया तर धम्माचा प्रसार होईल. तर आवर्तनी माया म्हणजे काय? तर समजा समोर उभा राहिला आणि तो मला ट्रोल करतोय आणि तो मला अर्वाच्या शब्दात काही बोलतोय, मला काही विचारतोय आणि मी शांतपणे त्याला उत्तरं देतोय आणि मी त्यालाच काही प्रश्न विचारतोय. प्रश्न विचारत विचारत संयमाने हळूहळू मला जे म्हणायचं ना मी त्याच्याच तोंडून वदवून घेतो. त्याला म्हणतात आवर्तनी माया. ही आपण शिकायचा प्रयत्न करूया. आणि धम्म आपल्या वागण्या बोलण्यातून कळू द्यात. धम्माचा प्रवास हा काळजाकडून मेंदूकडे झाला पाहिजे. बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय हिताय सुखाय देव मनुष्यानाम आदि कल्याणम अंती कल्याणम. बौद्ध धम्म हा बहुजनांचं हित बघणार आहे, सुख बघणार आहे, त्यांच्यावर प्रेम करणार आहे. फक्त माणसांनी स्वीकारू नये तर देवांनी सुद्धा स्वीकारावा एवढा चांगला आहे. ऊस जसा सुरुवातीला गोड असतो, मध्ये गोड असतो आणि शेवटी गोड असतो, तसाच धम्म सुरुवातीलाही कल्याण करतो माणसाचं, मध्येही कल्याण करतो आणि शेवटीही कल्याण करतो.